नुकतेच छत्रपती संभाजीनगरच्या रेल्वे स्थानकाला अधिकृतपणे छत्रपती संभाजीनगर हे नाव देण्यात आलं. सगळ्यांसाठी आनंदाची बातमी तर आहेच, पण आता जबाबदारी वाढली आहे बरं. छत्रपती संभाजी महाराजांचं नाव जर कधी आपण या शहराला देतोय, आभाळा एवढं कार्य असणारा आपला राजा, ज्या राजाचं नाव आपल्या या छोट्याशा शहराला दिलं जात आहे, हा या आपल्या शहराचा गौरव. आणि हे शहर जे आहे हे स्वच्छ राहावं, या शहरामध्ये समृद्धता प्राप्त व्हावी, ही प्रत्येक या शहरातल्या रहिवाशाची जबाबदारी. तसेच प्रशासनाने सुद्धा आता या गोष्टींकडे एकंदरीत लक्ष देणं गरजेचं आहे की आपल्या शहरामध्ये ज्या अडचणी आहेत, ज्यामध्ये पाण्याची जी फार प्रमुख अडचण आपल्याकडे आहे, त्यानंतर आपल्याकडे असलेली अडचण सामाजिक सलोखा, आपल्याकडे धार्मिक स्थळांचा विकास, रस्ते, महिला सुरक्षा, या सगळ्या गोष्टींकडे प्रशासन लक्ष देईल. शिक्षण या विषयावरती सुद्धा आपलं प्रशासन या क्षेत्रामध्ये भरभरून कार्य करेल आणि छत्रपती संभाजी महाराजांचं नाव ज्या शहराला दिलं गेलं त्या शहराला छत्रपतींच्या नावलौकिकाप्रमाणे एक मूर्तरूप प्राप्त होईल, हीच अपेक्षा. धन्यवाद.